कल्याण लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज Ambernathच्या प्राचीन शिवमंदिरात येऊन दर्शन घेतलं आणि पूजाही केली. यावेळी Ambernathच्या महादेवाचा आशीर्वाद कायमच माझ्या आणि शिंदे कुटुंबियांच्या पाठीशी असल्याचं खासदार शिंदेंनी सांगितलंय. Ambernathच्या भगवान भोलेनाथाच्या आशीर्वादानेच आज मी तीन वेळा खासदार झाल्याचंही शिंदे म्हणाले. तसंच Ambernathच्या शिवमंदिर परिसराचा कॉरिडॉरच्या धर्तीवर विकास सुरू असून यात घाट, भक्तनिवास, सुशोभीकरण अशी अनेक कामं केली जाणार आहेत. हा कॉरिडॉर पूर्ण झाल्यानंतर भाविकांची संख्या वाढून शहराच्या इकॉनॉमीला आणि पर्यायानं विकासालाही चालना मिळणार असल्याचं खासदार श्रीकांत शिंदे यांनी म्हटलंय.
आज Ambernath शिवमंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीला येऊन दर्शन घेतलं, मनोभावे पूजा केली आणि एक समाधान होतं जेव्हा या मंदिरामध्ये आल्यानंतर. आणि या मंदिराचा, या शिवशंकराचा आशीर्वाद जो आहे हा माझ्या पाठीशी, पूर्ण परिवाराच्या पाठीशी अगोदरपासूनच आहे. म्हणून आज आज इथपर्यंत जो आहे आम्ही पोचलो, तीन तीन वेळा खासदार झालो आहे. आणि मला वाटतं जे जे मागितलं त्या त्या गोष्टी ज्या आहेत ह्या देण्याचं काम जे आहे नेहमीच जे आहे हे भगवंत करत असतो. आणि हजार वर्ष जुनं प्राचीन हे शिवमंदिर आज आपण पाहताय की लाखो लोकं या शिवमंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येत आहेत. आणि आता त्याच्याबरोबरच हे शिवमंदिरच्या आजूबाजूचा परिसर आपण पाहताय की आठ नऊ एकरचा परिसर हा देखील एक कॉरिडॉरचं स्वरूप घेतोय. घाटाचं काम मोठ्या प्रमाणामध्ये संपत देखील आलेलं आहे. जे कुंड होतं, एक प्राचीन कुंड होतं, त्या कुंड देखील त्याला देखील रिज्युनेट करण्याचं काम काळ्या पाषाणामध्ये ते देखील आपण केलं. आणि भविष्यामध्ये पूर्ण हा परिसर आठ नऊ एकरचा आपल्याला सुशोभित झालेला पाहायला मिळेल. मला वाटतं हा कॉरिडॉर पूर्ण झाल्यानंतर बाराही महिने महिन्याचे तीसही दिवस जे आहे हे लोकं इथे येतील आणि इथे आल्यानंतर जे आहे या परिसराचा विकास झाल्यानंतर इकडच्या लोकल इकॉनॉमीला देखील चाल चाल चालना मिळेल, इकडच्या लोकांना देखील त्यांचा उद्योगधंदा जो आहे तो वाढण्यामध्ये मदत होईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.